शहादा शहरात स्टेट बँकजवळ मालवाहू ट्रक खड्ड्यात कोसळला, मोठी दुर्घटना टळली. शहादा शहरातील दोंडाईचा रोडवरील स्टेट बँक ते पंचायत समिती कार्यालयाजवळ दिनांक 18 जून बुधवारी सकाळी 10 ते 11 वाजे दरम्यान खतांनी भरलेला ट्रक रस्त्यावरील मोठ्या खड्ड्यात कोसळल्यानं काही वेळासाठी परिसरातील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकमध्ये मोठ्या प्रमाणात खत भरलेले होते. खराब रस्त्यामुळं आणि खड्ड्यांच्या वाढत्या समस्येमुळे हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळते. ट्रक अडकताच परिसरात वाहतूक ठप्प झाली होती. नागरिक व वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. क्रेन आणि जेसीबीच्या सहाय्यानं अडकलेला ट्रक बाहेर काढण्यात आला. पोलीस कर्मचारी दाखल होताच वाहतूक सुरळीत केली. या घटनेमुळे दोंडाईचा रस्त्यावरील दयनीय अवस्थेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. Prashna Chinha News network, Shahada.